हाय हॅलो, मी लता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मी मनापासून स्वागत करते. बघा तर ह्या एक वस्तूमुळे घरातील गरिबी कधीही जाणार नाही. आजच घरातून काढून टाका. नशिबाला दोष देण्यापेक्षा आपल्या घरात ही एक वस्तू आहे का हे नक्की तपासा. जर ही एक वस्तू आपल्या घरात असेल तर आपल्या घरातील गरिबाचं, दरिद्रतेचं हे मूळ कारण आहे हे समजून जा. आणि घरामध्ये जुने मळलेले किंवा वापरलेले कपडे 2 दिवस, 3 दिवस, कधी कधी आठवडाभर तसेच साठवले जातात आणि त्यानंतर ते धुतले जातात. थोडक्यात दररोज कपडे धुण्याचा कंटाळा केला जातो. लक्षात घ्या, जे कपडे घालून आपण वावरतो, इकडे तिकडे खेळतो, या कपड्यावर मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठते. एक तर अनेक जणांना उशिरा आंघोळ करण्याची सवय असते. ज्या घरात लोक सकाळी लवकर उठतात, सकाळी लवकर आंघोळ करून आपल्या घरातील थोरांचे आशीर्वाद घेतात, देवपूजा करतात, त्या घरात दरिद्रता कधीच नांदत नाही. त्या घरात लक्ष्मी सातत्याने वाढत राहते. लक्ष्मीचा अखंड स्थायी वास तिथे निर्माण होतो. मात्र अनेक लोक उशिरा आंघोळ करतात आणि आंघोळ केल्यानंतर कालचे परवाचे वापरलेले मळकट झालेले कपडे पुन्हा पुन्हा घालतात. थोडक्यात जी नकारात्मकता आहे ते पुन्हा एकदा स्वतःवर ओढून घेतात. धर्मशास्त्राने दररोज आंघोळ करण्यास, स्नान करण्यास यासाठी सांगितलेले आहे की जी काही नकारात्मक ऊर्जा आपल्यासोबत आलेली आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर व्हावी. जी काही दरिद्रता आपल्या अंगाला चिकटलेली आहे ती निघून जावी. आंघोळ केल्यानंतर ती दरिद्रता तर निघून जाते, मात्र जेव्हा आपण आंघोळ करून कालचेच वापरलेले जुने कपडे प्रदान करतो तेव्हा आपण या दारिद्रता देवीस आमंत्रित करतो की ये आणि पुन्हा आमच्या नशिबावर स्वार हो. ही एक चूक आणि घरामध्ये दारिद्र्याचे, गरिबाचे कारण बनलेले आहे. अनेक गृहिणी 4-5 दिवस कपड्यांचा ढीग करतात आणि नंतर तो एकसाथ लॉन्ड्रीला किंवा वॉशिंग मशीनमध्ये किंवा जी कामवाली बाई असते कपडे धुणारे तिला ते दिलं जातं. ही सर्वात मोठी चूक आहे. आणि ज्या घरात हे वारंवार अशा प्रकारे घडतं, लक्षात घ्या, एक जुना मळकट कपडा आणि जेव्हा अशा कपड्याचा थर वाढतो तेव्हा त्याची घनता आहे की प्रचंड वाढते. दरिद्रतेचा खूप मोठा प्रभाव अशा वस्तूमध्ये सतत निर्माण होत राहतो. एका कपड्याने, एका ड्रेसने इतकी दरिद्रतेची वाढ होणार नाही, त्याहून कित्येक पट जास्त वडी या कपड्यांच्या ढिगाने होते. आणि म्हणून ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जे कपडे जीर्ण झालेले आहेत, खूप जुने झालेले आहेत, ते वापरण्यायोग्य नाहीत आणि तरीही जर आपण या कपड्यांचा वापर करत असाल तर लक्षात घ्या, हे सुद्धा एक खूप मोठे कारण आहे दारिद्र्यतेचे. तरी त्याचा आपल्या घरात वावर होण्यासाठी खूप जुने झालेले, अगदी गिरण झालेले कपडे चुकूनही वापरू नका. यासोबत अजून एक गोष्ट, ज्या बाथरूममध्ये आपण कपडे धुतो, स्नान करतो या बाथरूमचा दरवाजा सतत बंद असावा. त्याला कामापुरते उघडे ठेवू शकता, मात्र काम झाल्यानंतर या बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद करावा. बाथरूमसोबत टॉयलेटचा दरवाजासुद्धा बंद करावा, कारण या दोन्ही वाचतो अशा आहेत. ज्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते तेव्हा हा दरवाजा खुला असतो. ही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत नाही, येते आणि पसरते सुद्धा आणि घरामध्ये दुर्भाग्य आधारित रता वाढू लागते. अनेक लोकांनी यांचा अनुभव घेतलेला आहे. आंघोळ करताना बकेटमध्ये आपल्याकडून थोडेफार पाणी शिल्लक राहते. एका व्यक्तीची आंघोळ झाल्यानंतर दुसरा व्यक्ती जेव्हा तिथे जाईल तेव्हा त्यांनी ही आंघोळीचे पाणी चुकूनही वापरू नये. हे आंघोळीचे पाणी टाकून द्यावे आणि हे बकेट थोडेसे मिसळून त्यानंतर आपल्या स्वतःसाठी दुसरे पाणी आपण त्यामध्ये घ्यावे. जेव्हा आपण दुसऱ्याचे उरलेले पाणी स्वतःच्या अंगावर घेतो, त्याच पाण्यामध्ये आपल्यासाठी असणारे पाणी टाकतो, तेव्हा लक्षात घ्या, आंघोळ करताना ते पाणी आपण त्या व्यक्तीच्या नावे होत असते. त्या व्यक्तीची द्वारे करता निघून जागी सर्वांनी गीते एनर्जी निघून जावी, सर्व नकारात्मकता निघून जावी यासाठी ते पाणी असते. आणि उरलेले जे पाणी आहे त्या पाण्याचा वापर अनेक प्रकारच्या गैरवापरामध्ये केला जातो, कारण त्यामध्ये नकारात्मकता असते आणि म्हणून हे पाणी आपण वापरू नका, ते टाकून द्या. पाण्याचे भांडे विसळून त्यात दुसरे पाणी घेऊन आंघोळ करावी. या छोट्या छोट्या गोष्टी कदाचित अनेक जणांना पटत नसतील, यावर विश्वास बसत नाही, मात्र आपण या गोष्टी करून पहा, तुम्हाला फरक पडेल, नक्की दिसून येईल. यासारख्या अनेक गोष्टी आपण आपल्या दैनंदिन जीवनात करत असतो. जर व्हिडिओ.